मग तो हिंमत करून म्हणाला, काका, मीना माझ्या कंपनीत काम करते. ती कुठेतरी गेली आहे. आज दुपारी तीन वाजताच्या सुमारास ती कोणाच्या तरी गाडीतून निघून गेली. मी सगळीकडे शोधले पण ती सापडली नाही. तुमचा नंबर नव्हता म्हणून मी तुमच्याकडे आलो आहे. आंटीजी पाण्याचा ग्लास घेऊन येत होती. सुहासचे बोलणे ऐकून ती घाबरली. तिच्या हातातून पाण्याचा ग्लास असलेला ट्रे खाली पडला. ती धावत सुहासकडे गेली आणि म्हणाली, काय बोलतोयस? मीना, माझी मीना सापडत नाहीये? तिचे कोणी अपहरण तर केले नाही? अरे देवा, माझ्या मुलीचे रक्षण कर. बेटा, तू पोलिसात तक्रार नोंदवलीस का? काकांनी विचारले. नाही काका, मला वाटले आधी तुमच्याशी बोलावे मग जावे. तुम्ही येताय का? सुहासने विचारले. हो हो, मी लगेच कपडे बदलून येतो, असे म्हणत ते कपडे बदलण्यासाठी गेले. तिची मम्मी मीनाचा फोटो आणि काही महत्त्वाचे कागदपत्र देण्यासाठी त्यांच्या मागे गेली. सुहास काळजीत विचार करत होता, त्याने काय करावं? तेव्हाच त्याला ओमची आठवण झाली. त्याने ओमला फोन केला पण त्याचा फोन बंद होता. मग त्याने संग्रामला फोन केला. संग्रामही काळजीत पडला होता आणि मनालीच्या रस्त्यांवर सलोनीला शोधत होता. त्याला वाटले की सुहासने असाच फोन केला असावा, त्यामुळे त्याने फोन उचलला नाही. सुहासने पुन्हा फोन केला. यावेळी संग्रामला वाटते की काहीतरी महत्त्वाचे प्रकरण असावे, अन्यथा त्याने पुन्हा फोन केला नसता, असे म्हणून त्याने फोन उचलला. हॅलो भाई, तू बिजी तर नाही ना? सुहासला वाटले की तो मीटिंगमध्ये असेल. हो, मी बिजी तर होतो, पण काय झालं ते सांग. तुझा आवाज असा का येतोय, जसं तुझं काही दुखत आहे? संग्रामने गाडी बाजूला थांबवली आणि बोलला. सीडने त्याच्यासोबतची जागा बदलली आणि त्याला शेजारच्या सीटवर बसायला सांगून स्वतः गाडी चालवू लागला. भाई ऐक, एक समस्या निर्माण झाली आहे. संग्राम त्याला सलोनीबद्दल काही सांगण्याआधी सुहास बोलला. काय झालं? व्यवसायात काही अडचण आली असेल असं संग्रा संग्रामला वाटलं. भाई, ती मीना कुठे गेली ते माहीत नाही. ती स्वतःच्या इच्छेने कोणाच्या तरी गाडीतून निघून गेली. तुझी या शहरात चांगली ओळख आहे, प्लीज काहीतरी कर. सुहास रडवेला होऊन बोलला. काय, हे कधी झालं आणि तू कुठे होतास? संग्रामने आश्चर्याने विचारले. भाई, आज दुपारी तीनच्या सुमारास कोणीतरी तिला भेटायला आले, त्याच्याबरोबर ती निघून गेली. भाई, विचित्र गोष्ट आहे, त्याचवेळी मलाही काहीतरी झालं होतं. मला झोप कशी लागली माहीत नाही. मी डोळे उघडले तेव्हा सर्व काही समोर आले, सुहास म्हणाला. सुहास, काळजी करू नकोस. सीड त्याच्या खास व्यक्तीला फोन करतोय, तू त्याला भेट. पण मला वाटतं कोणीतरी आपल्या कुटुंबाला टार्गेट करतंय. सुहास, कोणीतरी सलोनीचं शाळेतून अपहरण केलंय. आम्ही खूप वेळापासून तिचा शोध घेत आहोत, संग्रामने सांगितलं. काय, वहिनी पण? भाई, हे त्या आत्याचं काम तर नाही ना? सुहासने विचारले. कदाचित असू शकतं.
तसे पप्पा आणि काका तर तुरुंगात आहेत, पण आता काही सांगता येणार नाही. संग्राम विचार करत म्हणाला, हे हर्षचे काम तर नाही ना? सीड म्हणाला, नाही, तो असे करू शकत नाही. त्या क्षणी संग्राम म्हणाला, भाई बरोबर आहे, हर्षभाई असे करू शकत नाही. काही दिवसांपूर्वी तो ऑफिसमध्ये आला होता. माझ्यात आणि मीनामध्ये दुरावा निर्माण झाला होता. त्यानेच आम्हाला एकत्र आणले आहे. सुहास म्हणाला, तू आता त्याला फोन केलास का? संग्रामने विचारलं. नाही भाई, मी तुझ्यानंतर त्याच्याशी बोलेन. आता मी मीनाच्या वडिलांसोबत पोलीस स्टेशनला जातोय. ठीक आहे भाई, तू सीड भैयाच्या माणसाचा नंबर पाठव. असे म्हणत सुहासने फोन बंद केला. त्यानंतर तो मीनाच्या वडिलांसोबत पोलीस ठाण्यात गेला. संग्राम आणि सीड रस्त्याने खूप पुढे गेले, पण त्यांना काहीच सापडले नाही. आणि मग पोलिसांकडून फोन आला, हॅलो, ती कार सापडली आहे. मग त्यांनी संग्रामच्या फोनवर पत्ता पाठवला. दोघेही सांगितलेल्या ठिकाणी पोहोचले. गुजरातचा नंबर असलेली ती कार एका घरासमोर पार्क केलेली आढळली, पण तिथे कोणीच नव्हतं आणि घरही रिकामे होतं. तिथे कोणीच नव्हतं. जिथून सुरुवात केली त्याच ठिकाणी ते पोहोचले. संग्राम आता आणखीच घाबरला, कारण आतापर्यंत त्याला किमान एका गाडीचा आधार होता. आता तो कोणाचा पाठलाग करणार? संग्रामला सगळ्यात जास्त त्रास होत होता तो म्हणजे सलोनी गरोदर होती. यावेळी त्यांच्या बाळाला काही झाले तर? तो डोकं धरून रडायला लागला. संग्राम, काळजी करू नकोस, इथे सी सी टी व्ही आहे का ते मी बघतो. असे म्हणत सीडने गल्ल्यांभोवती फिरायला सुरुवात केली. त्याला रस्त्याच्या पलीकडे C C T V camera लावलेला दिसला. संग्राम समोर एक कॅमेरा कॅमेरा आहे, कदाचित काही कळेल. मग तो पोलीस कर्मचाऱ्याला म्हणाला, साहेब, त्या कॅमेऱ्यातून फुटेज घेऊया. पोलीस त्या कॅमेऱ्याचे फुटेज पाहू लागले. मात्र त्यांना गाडी आत येताना दिसली. त्यात एकच व्यक्ती होती. त्यानेही तोंडाला कापड पूर्णपणे गुंडाळले होते. फक्त त्याचे डोळे दिसत होते आणि त्याला ओळखणे कठीण होते. गाडी पार्क करून तो पुढे निघाला. आता सीडची समज कामी येत नव्हती. मग थोडा वेळ विचार करून तो पोलीस कर्मचाऱ्याला म्हणाला, साहेब, या मार्गावरील सर्व C C T V footage तपासले तर कळू शकेल की हे लोक कुठे उतरले आहेत आणि त्यांनी गाडी बदलली आहे तर ते कोणत्या गाडीने गेले आहेत. संग्रामला त्याचं म्हणणं बरोबर वाटलं आणि त्याने इन्स्पेक्टरकडे पाडलं पाहिलं. तो म्हणाला, ठीक आहे, मी बघतो. असे म्हणत त्याने आपल्या अधिकाऱ्याला फोन केला. हॅलो सर, एका महिलेच्या अपहरणाची केस आहे. ते शरद डिझाईनचे मालक आहेत ना, त्यांची पत्नी आहे. सर, आम्हाला काही लीड्स मिळाले आहेत. पुढील कारवाईसाठी आम्हाला फुटेज तपासण्याची परवानगी हवी आहे. अधिकाऱ्याने परवानगी दिली. हे शहर नियंत्रण कक्षात गेले. प्रत्येक रस्त्याची सी सी टी व्ही त्यांनी एक एक करून पाहिले. तेव्हा त्यांना ती काळी कार दिसली.
गाडीत लोक बसल्याचे त्याने पाहिले, मात्र काच बंद असल्याने त्यांचे चेहरे दिसत नव्हते. थोडे पुढे गेल्यावर गाडी रस्त्याच्या कडेला एका बाजूला गेली. काही वेळाने ती गाडी तिथून निघाली, पण आता ती गाडी पूर्णपणे रिकामी झाली होती. त्यांनी आता बाकीच्या गाड्यांकडे लक्ष वळवले, पण आता जे घडले त्याने सर्वांना धक्का बसला. त्यांनी पाहिले की चार पांढऱ्या रंगाच्या डिझायर कार त्या रस्त्यावरून गेल्या आणि सर्व गाड्यांमध्ये लोक बसलेले आहेत. आता कुठल्या गाडीत सलोनी असेल हे शोधणे कठीण होत होते. प्रत्येक गाडीचा फोटो त्याने फोनवर पाठवला, पण मग गाड्या कोणत्या दिशेने गेल्या हे पाहण्यासाठी तो पुढचे फुटेज पाहू लागला. शत्रू खूप हुशार होता आणि ते यांच्यापेक्षाही एक पाऊल पुढे होते. त्या चार गाड्या वेगवेगळ्या दिशेने गेल्या. आता या चारही चेक करायचे त्यांनी ठरवले. त्यातील एक कार चंदीगडच्या दिशेने जात होती. संग्राम पोलिसांना म्हणाला, मला वाटतं ती गाडी असू शकते. तुम्ही इथून पुढच्या राज्यातील पोलिसांशी बोला आणि त्यांना अलर्ट करा. आम्ही विमानाने चंदीगडला जाऊ, तिथे जाऊन बघू, संग्राम म्हणाला. त्यानंतर सीडने त्याचवेळी चंदीगड विमानाची दोन तिकिटे बुक केली. दोघेही विमानतळाकडे रवाने झाले. अहमदाबाद. मीना शुद्धीवर आली तर ती एका खोलीत बंद होती. तिने पाहिले की ते एक स्टोअर आहे. त्यात तुटलेले फर्निचर पडले आहे. तिने स्वतःला पाहिले. तिचे हातपाय बांधलेले होते आणि तोंडाला टेप लावलेला होता. तहान लागल्याने तिची प्रकृती बिघडली होती आणि खूप गरमही होत होतं. तिला समजू शकले नाही की तिचे अपहरण कोणी आणि का केले. तिच्या आणि तिच्या वडिलांची कोणाशी वैरही नाही. मीनाच्या वडिलांसह सुहासने पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. तिच्या वडिलांना घरी सोडल्यानंतर सुहास सीडचा मित्र पीटरकडे गेला. तुम्ही मला सुरुवातीपासून सांगा काय, कधी आणि कसे झाले, पीटरने विचारले. ऑफिसमध्ये कुणीतरी आले होते. तो तिला गाडीत बसवून घेऊन गेला. हे बघा फुटेज, असं म्हणत सुहासने त्याला फोनवरच फुटेज दाखवलं. त्याने फुटेज पाहिलं आणि मग म्हणाला, तुझ्यासोबत त्याच वेळी काहीतरी विचित्र घडलं असं सीड सांगत होता. हो, खरं तर त्यावेळी मला माझ्या ऑफिसमध्ये झोप लागली होती आणि आजूबाजूला काय चाललंय याची मला कल्पनाच नव्हती. मला जेव्हा भान आलं तेव्हा दीड तास उलटून गेला होता. पीटर त्याचं बोलणं ऐकत होता. सुहासकडे न पाहता त्याने विचारले, तुमच्या खोलीत कुणी आलं होतं का? म्हणजे तुम्ही बेशुद्ध होण्यापूर्वी? सुहासने मेंदूला जोर दिल्यावर त्याला आठवले. तो आश्चर्यचकित झाला आणि म्हणाला, हो आठवते की ओमने मला त्याच्या खोलीत बोलावलं होतं. मी तिथे गेलो. मग आम्ही दोघांनी चहा प्यायला. त्यानंतर काय झालं ते मला नाही आठवत. पीटरने हे फुटेज लॅपटॉपमध्ये टाकले आणि एक ॲप उघडले आणि त्यात फुटेज टाकले. काही वेळातच त्यात दिसणाऱ्या व्यक्तीचे नाव आणि I D दिसू लागले. पीटरने त्याला विचारले, हा ओम कोण आहे? तो आमचा खूप जुना मित्र आहे. तो संग्राम भैयाचा पी ए होता. आता तो आमच्या कंपनीत डायरेक्टर आहे. का तुम्ही का विचारताय? सुहास म्हणाला. मला हा तुमचा ओम खूप चालाक वाटतो. तो तुम्हाला मूर्ख बनवत नाही ना? पीटरने विचारलं. नाही, तो तसा नाही. तो भाईचा खूप जुना वफादार आहे, सुहास म्हणाला. दरम्यान लॅपटॉपवर अनेक खुलासे येऊ लागले. ज्यांनी मीनाला बाहेर बोलावले होते त्याची सर्व माहिती त्यात होती.
तो एकेकाळचा गुंड असल्याचे त्याला समजले. पीटरने त्याच्या कंपनीचे फुटेज हॅक केले आणि तो माणूस एक वाजल्यापासून तिथे असल्याचे पाहिले. एक वाजता ओम त्याला भेटायला आला. पीटरने त्याला ओळखले नाही आणि विचारले, सुहास हा कोण आहे? सुहासने पुढे होऊन पाहिलं तर तो ओम होता. तो आश्चर्यचकित झाला आणि मग थोडा वेळ विचार करून म्हणाला, हा ओम आहे. शक्य आहे की या माणसाला ओमलाही घेऊन जायचे असेल किंवा ओमला त्याच्यावर संशय असेल. सुहास, तू खूप भोळा आहेस. तुला त्याचे हावभाव दिसत नाहीत? बघ, नीट बघ. हा ओम त्याच्याशी असे बोलतोय जणू तो त्याला ओळखतोय. पीटर म्हणाला, तुम्हाला वाटतं की ओम त्यांच्यात सामील आहे? तुमच्या बोलण्यावरून मलाही आता संशय यायला लागलाय. त्याने मला त्याच्या खोलीत का बोलावलं? मग मला चहा का पाजला? प्यायल्यावर त्याने मला माझ्या खोलीत कधी सोडले? मला काही आठवत का नाही? सुहास म्हणाला. विमानतळावर पोहोचल्यानंतर हो, मी तोच विचार करत आहे. आता तुम्हाला त्याच्यापासून सावधगिरी बाळगावी लागेल आणि मी कोणाला तरी त्याच्यावर लक्ष ठेवण्यास सांगेन आणि मीनाला शोधण्यासाठी एक टीम देखील पाठवणार आहे. तुम्ही असे वागा जसे तुम्हाला काहीच माहिती नाही. असे सांगून पीटरने त्याला निरोप दिला आणि मीनाला शोधण्यासाठी आपली माणसे पाठवली. तो म्हणाला, तुम्ही लोक आर गँगला ओळखता का? होय सर. त्या गँगचा किशन आहे ना, त्याला पकडा. त्याला पकडून तोपर्यंत मारा जोपर्यंत तो सर्व काही सांगत नाही. आपल्याला कोणत्याही किमतीत मुलीला वाचवायचे आहे, पीटर म्हणाला. ते लोक कामाला लागले. परत येताना सुहास विचार करत होता की ओम असा असू शकतो का? त्याने संग्रामला फोन केला. हॅलो भाई, काही कळलं का? तो खूप धूर्त आहे कमीना. त्याने आधीच सगळी तयारी करून ठेवली आहे. ती गाडी अहमदाबादलाच येऊ शकते. हे दोन्ही अपहरण एकमेकांशी जोडलेले आहेत असे मला वाटते. आम्ही फ्लाईट घेऊन चंदीगडला जात आहोत आणि गाडीच्या आधी पोहोचून त्यांचा रस्ता अडवणार आहोत. तुझ्या तिकडची काय परिस्थिती आहे? भाई, इथेही काही माहिती मिळाली नाही. मी सीड भैयाच्या ऑफिसमध्ये गेलो. पीटरने मला खूप मदत केली. भाई, अजून एक गोष्ट आहे. आम्हाला ओमचा संशय आहे. मीनाच्या दोन तास आधी मीनाला घेऊन गेलेला माणूस ओमला भेटला होता. मग ओमने मला त्याच्या खोलीत बोलावून चहा प्यायला लावला. त्यामुळे मी बेशुद्ध पडलो. त्यानंतर जेव्हा मला शुद्ध आली तेव्हा मी माझ्या ऑफिसमध्ये होतो. मीनाच्या अपहरणात मी कोणताही अडथळा निर्माण करू नये म्हणून त्याने हे केले आहे, सुहास म्हणाला. सुहास, वाईट काळात आपण सर्वांवर संशय घेऊ लागतो, पण मला माहीत आहे ओम तसा नाही. तो आपला जीव देईन पण माझ्याशी बेइनाम होणार नाही.
तो माझ्यासाठी तुम्हा सर्वांसारखाच आहे. त्याला असे काही बोलू नकोस ज्याची उद्या आपल्यालाच लाज वाटेल, संग्राम म्हणाला. त्याच्या जवळ बसलेल्या सीडने फोन घेतला आणि सुहासला म्हणाला, सुहास, हा संग्राम खूप चांगला आहे, सगळ्यांनाच चांगलं समजतो. मला तर वाटते हर्ष आणि ओम दोघेही संशयाच्या भोवऱ्यात येतात. भाई, पण ओम असं का करेल? सुहासने विचारले. साधी गोष्ट आहे, तू जाण्यापूर्वी कंपनी कोण सांभाळत होतं? ओम. आता कंपनीचा सी ई ओ राहिल्यानंतर त्याला अचानक तिथून काढून डायरेक्टर केले तर तो खुश होईल का? तो संग्रामवर खूप संतापला असेल. इतके कारण पुरे नाही का? तुम्ही लोक काहीही बोला, पण तो तसा नाही आहे, तुम्ही बघा. ठीक आहे सुहास, आम्ही विमानतळावर पोहोचलोय, चंदीगडला पोहोचल्यावर बोलू. तू हर्षशी बोल. एवढं बोलून त्याने फोन बंद केला. सुहास घरी आला, पण तो हातावर हात ठेवून बसू शकत नव्हता. तसेच तो काही करूही शकत नव्हता. तो पायऱ्या चढून त्याच्या खोलीच्या दिशेने जात होता तेव्हा हर्षने त्याला थांबवले. तू कुठे हरवलास भाई? समोर बसलेला भाऊही दिसत नाही. अरे हर्ष भैया, सॉरी, मी बघितलं नाही. मला पण तुझ्याशी बोलायचं आहे भाई. आज मी खूप मोठी समस्या आज खूप मोठी समस्या आली आहे, सुहास सोफ्यावर बसत म्हणाला. का, काय झालं? सुहासला त्याची प्रतिक्रिया बघायची होती आणि त्याच्या चेहऱ्यावरून स्पष्ट दिसत होतं त्याला काहीच माहीत नव्हते. भैया हळू बोल, आज मीनाचे कुणीतरी अपहरण केले आहे आणि दुसरीकडे मला संग्राम भैयाचा फोन आला की कुणीतरी सलोनी वहिनीचेही अपहरण केले आहे. मी खूप टेन्शनमध्ये आहे, पण भैया अजूनही त्या गाडीचा पाठलाग करत आहे. ते चंदीगडला निघाले आहेत. भैयाला वाटतं की हे सगळं इथून कोणीतरी हाताळत आहे, कारण वहिनीचे अपहरण करण्यात आलेली कार गुजरातच्या नंबरची होती. ते ज्या मार्गावरून येत आहेत त्यावरून असे दिसते की ते येथे येत आहेत. सुहास म्हणाला, सगळा दिवस गेला आणि तू मला आत्ता सांगतोस? तू आणि भाई अजूनही मला परके समजत आहे. हे खरं आहे, माझे आई वडील, आत्या मामा या सगळ्यांनी तुमच्याशी वाईट वागले, मग तुम्ही माझ्यावर कसा विश्वास ठेवणार? हर्ष दुःखी होऊन बोलला, अरे नाही भाई, असा का विचार करतोय? खरं तर बोलणंच संध्याकाळी झालं. मला जसं समजलं, मला वाटले आधी मीनाच्या आई वडिलांना सांगावं म्हणून मी त्यांच्याकडे गेलो. मग मी त्यांच्यासोबत पोलीस स्टेशनला गेलो. तेव्हा मला सीड भैयाची आठवण झाली की तो डिटेक्टिव्ह आहे, म्हणून त्याला या जागेची माहिती असेल हा विचार करून मी त्याला फोन केला. संग्रामभाई त्याच्यासोबतच होता. तेव्हा त्याने मला वहिनीबाबत सांगितले आणि सांगितले की मी तुला फोन करून न सांगता समोर बसून सांगावे. मी तुला खरं सांगतो, आमच्या मनात असं काही नव्हतं, फक्त तुझ्या अभ्यासावर परिणाम होऊ नये एवढंच होतं. असं म्हणत सुहासने त्याला मिठी मारली. त्याची समस्या पुन्हा उद्भवू नये अशी त्याला भीती वाटत होती. काही हरकत नाही, मला माफ कर, मी पण कसला पण विचार करू लागतो. हो भाई, तो तसाच आहे, त्याला प्रत्येक समस्या स्वतःकडेच ठेवायची आहे.
आता काय केले पाहिजे? आता काय केले आहे? पोलीस कुठपर्यंत पोचले? हर्षने विचारले. पोलिसांबद्दल माहिती नाही. हो, पण तो पीटर आहे, सीड भैयाचा मित्र. त्याने शोध सुरू केला आहे. अजून एकही कॉल आलेला नाही. तो बोलला काही कळलं तर फोन करेल, सुहास म्हणाला. हम्म, हे कोणाचं काम असू शकतं? आई बाबा तुरुंगात आहेत, राहिले आत्या मामा, हे त्यांचं काम असू शकतं. पृथ्वी भैयाच्या मृत्यूनंतर त्यांना खूप राग आला असेल. हे त्यांचेच काम असेल, हर्ष म्हणाला. काय बोलू भाई, मला मीनाची काळजी वाटते. ती कुठे असेल माहीत नाही, कोणत्या परिस्थितीत असेल. आणि वहिनीबद्दल काही माहीत नाही. बिचारी खूप कष्टाने आई होणार आहे. पुन्हा असं तसंच होऊ नये, सुहास हात चोळत म्हणाला. देवा, यावेळी त्यांच्याबरोबर चुकीचे करू नकोस, हर्षने हात जोडून प्रार्थना केली. मनाली मनाली पोलीस सांगितलेल्या गाडीचा शोध घेत होते. चंदीगडच्या रस्त्यावर ते त्यांचा शोध घेत राहिले, पण त्यांनी तर कधीच विमानतळावरून अहमदाबादला जाणारी फ्लाईट पकडली होती. सलोनीला कळलं नाही की तिचा पासपोर्ट त्यांच्याकडे कसा आला. त्यांनी सर्व काही आधीच सेट केले होते. ती मूकपणे त्यांची आज्ञा पाळत होती. ते संग्रामला काहीतरी करतील अशी भीती तिला वाटत होती. प्लीज मला माझ्या पतीबद्दल सांगा, ते ठीक तर आहेत ना? त्यांना शुद्धी शुद्ध आली की नाही? सलोनी विमानात चढण्यापूर्वी म्हणाली. त्या माणसाने पुन्हा फोन डायल केला आणि म्हणाला, अरे मॅडमच्या नवऱ्याला शुद्ध आली आहे का? ठीक आहे. हो ऐक, त्याला पळून जाऊ देऊ नका. गोळी तयार ठेवा. जर मॅडमने काही चूक केली किंवा त्याने काही चूक केली तर त्याला मारा, तो कडक आवाजात म्हणाला. नाही, मी काही करणार नाही. त्यांना काही करू नका. तुम्ही बोलता ते सगळं मी शांतपणे मान्य करत आहे, सलोनी रडत रडत म्हणाली. त्यांनी होकार दिला आणि सलोनीला त्या बाई आणि पुरुषासोबत विमानात पाठवलं. सलोनीला वाटलं की ती तिच्या अपहरणाबद्दल एका पेपरवर लिहून कुठल्या तरी एअर होस्टेसला देईल. पण मग तिला वाटलं की असं केल्याने कदाचित त्या लोकांना राग येईल आणि माझ्या बाळाला. नाही नाही, मी असं करणार नाही, शांत बसेल. त्यांचे विमान उडाले होते की संग्राम आणि सीड तिथे पोचले. त्यांना लवकरात लवकर चंदीगडला पोहोचायचे होते. तेथे तपासणी केली असता चंदीगडला जाण्यासाठी फ्लाईट नसल्याचे कळले. ते लोक काळजीत पडले. मग काही वेळ विचार करून ते गाडी घेऊन बाहेर आले. कारनेच जावे असे त्यांना वाटले. तेवढ्यात सीडला पोलीस इन्स्पेक्टरचा फोन आला. त्या क्षणी त्याने फोन उचलला. गोष्ट अशी आहे की आम्ही जी कार शोधत होतो ती सापडली आहे. त्यात एक कुटुंब होते, पण तुम्ही जिचा फोटो दिला ती नाही. ते सगळे इथे बसले आहेत. तुम्ही लोक या, इन्स्पेक्टर म्हणाला. ठीक आहे, आम्ही तिथे येतो, असे म्हणत सीड आणि संग्राम पोलीस ठाण्याच्या दिशेने निघाले. संग्राम विचार करीत राहिला की कदाचित सलोनी त्या लोकांमध्येच असावी. काही वेळातच त्यांनी पोलीस ठाणे गाठले.
संग्राम गाडीतून खाली उतरताच पटकन आत गेला. आत दोन महिला आणि दोन पुरुष बसले होते, पण सलोनी तिथे नव्हती. संग्रामने त्यांना विचारले, सलोनी कुठे आहे? कोण सलोनी? बऱ्याच वेळापासून पोलीसही हाच प्रश्न विचारत आहे. आम्ही सांगतोय की आम्हाला कोणतीही सलोनी माहीत नाही. ही गाडी आम्ही विमानतळावरून घेतली होती. आता माझ्या घरी जात आहे. या लोकांनी आम्हाला का पकडले हे मला कळत नाही, एक बाई बोलली. संग्रामने इन्स्पेक्टरकडे पाहिलं, मग त्याला विचारलं, कोण आहे ड्रायव्हर? हो, मी आहे. तुम्ही विमानतळावर कोणाला घेऊन गेलता? सीडने विचारले. हो, मी दररोज विमानतळावरून प्रवासी उचलतो, तो म्हणाला. संग्रामने इन्स्पेक्टरकडे इशारा केला. इन्स्पेक्टरने ड्रायव्हरची मान पकडली आणि त्याला घाबरवत म्हणाला, खोटं बोलतोय. त्याला आत घेऊन जा आणि त्याची सेवा करा, मग तो खरं सांगेल. दोन भक्कम पोलिसांनी त्याला पकडून बाजूच्या खोलीत नेले. तेव्हा तो घाबरला आणि म्हणाला, प्लीज मी तुम्हाला सांगतो, मला आत नेऊ नका. पोलिसांनी त्याला इन्स्पेक्टरसमोर बसवले. त्याने सांगितले, माझ्या मित्राने मला तीन जणांना विमानतळावर घेऊन जाण्यास सांगितले होते. मी त्यांना सोडले. तेव्हा मला वाटले की मी मोकळा येणार तर राईड घेऊन यावे, म्हणून मी यांना घेऊन आलो. आम्हाला तर जाऊ दे. तो माणूस म्हणाला. एक मिनिट, या ड्रायव्हरला पण सोडूया, पण मग त्याच्यासोबत जा, पोलीस म्हणाला. तू मला आता जे सांगितले ते तू आधी का सांगितले नाही? इन्स्पेक्टरने ड्रायव्हरला विचारले. ते त्या लोकांनी मला दुप्पट भाडं दिलं होतं आणि सांगितलं की कोणाला सांगू नकोस. तुम्ही ज्या मॅडमला दाखवत आहात ती पण त्यात होती. पोलिसांचा लाठीमार पाहून चालक म्हणाला, तू त्यांना विमानतळावर केव्हा सोडले? त्यांनी कुठली फ्लाईट घेतली होती? संग्रामने विचारले. मी त्यांना दोन तासांपूर्वी सोडले होते. बाकी मला काहीच माहीत नाही. मी त्यांना विमानतळाबाहेर सोडले, चालक म्हणाला. इन्स्पेक्टर आणि संग्राम काही वेळ त्याची अशीच विचारपूस करत राहिले आणि मग त्यांनी त्याला त्या कुटुंबाला सोडायला पाठवले. संग्राम आणि सीड त्याचवेळी इन्स्पेक्टरसोबत विमानतळाच्या दिशेने निघाले. विमानतळावर पोहोचल्यानंतर त्यांनी दोन तास आधी येणाऱ्या सर्व फ्लाईट्सबद्दल विचारले. तेव्हा त्यांना कळले की या दरम्यान एक फ्लाईट मुंबईला तर दुसरी अहमदाबादला निघाली होती. सीड आणि संग्रामने एकमेकांकडे पाहिले. अहमदाबादचे नाव येणे हा योगायोग म्हणता येणार नाही. हे नक्कीच त्यांच्याशी संबंधित आहे. त्या क्षणी संग्रामने सुहासला फोन केला. कथा आवडल्यास लाईक, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा. धन्यवाद.